रामकृष्ण हरी. Appa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. एकंदर गाणगापूर या तीर्थक्षेत्रावरील हा संपूर्ण चित्रीकरण मी आपल्या सेवेसाठी पाठवत आहे. श्री क्षेत्र गाणगापूर दत्त मंदिर, श्री क्षेत्र गाणगापूर. संपूर्ण चाललेली ही प्रदक्षिणा प्रदक्षिणा मार्ग.
किती जवळ आहे. हा तो का दिसते तो बस आहे का?
बरोबर.
काय दिसते बस.
श्री क्षेत्र गाणगापूर या ठिकाणी आरतीसाठी वेळ आहे, म्हणजेच बाराची आरती. आणि बाराच्या आरतीच्या प्रतीक्षेत आम्ही तिघजण इथं टाइमपास करत बसलेलो आहे, म्हणजेच गप्पा गोष्टी, प्रापंचिक नाही, सगळ्या परमार्थातल्या गोष्टी चालल्या तिथं. पण आमचा इटल गोवा राहून राहून घरची आठवण काढतात, त्याच्यामुळं थोडंसं वाईट टेन्शन येतंय बरं का, कारण एकदा घर सोडल्यानंतर काय गरजच नाही घरच्या आठवणीची. आणि तेव्हा का मनोहर शेठ तर आमचं तेव्हा का तिकडं खुर्चीवर बसल्या होत्या, तेव्हा का तिथं दिसलं का, तेव्हा का खुर्चीवर तिकडं बसल्या होत्या एकटंच आहे का. आणि एकंदर पंचिक मना परमार्थातल्या आता एकंदर गप्पा. काय म्हणता बापू, कसं काय झालं जर्नी?
निवांत.
कस काय झाला माऊली देव?
एकदम व्यवस्थित चांगला झाला.
बर, जेवण खावणं वगैरे सगळं प्रसाद वगैरे अक्कलकोटचं कसं काय वाटलं तुम्हाला?
एकदम एकदम रोज चांगला मुक्काम केला प्रसाद एकदम मस्त एका.
प्रसाद कसं काय वाटला तुम्हाला? हा, अक्कलकोट मध्ये रात्री आरती केली, प्रसाद केला आणि आता एकंदर बघा इथं बी चहा नाश्ता वगैरे करून आता आरतीसाठी बसलोय आम्ही एकंदर. एकंदर आरतीसाठी चाललेले भाविक भक्तांची लगबग, तसंच निर्गुण पादुकाकडे हे भक्तांचे लागले दर्शनाची एकंदर रांग. ते आता वरून बघा दर्शनाची रांग आहे निर्गुण पादुकांच्या दर्शनासाठी आणि एकंदर आरतीसाठी चाललेली लगबग. आता थोड्याच वेळामध्ये आरतीचं नियोजन आणि आयोजन होणार आहे. एकंदर ही आरतीसाठी जमा झालेले भाविक भक्त एकंदर आरतीच्या प्रतीक्षेत सगळे बसलोय बघा आम्ही. काय करायचं ते करा.
अहो एक मेवणी त्या वाशीला आहे तिकडं विठ्ठलगिरी कुलकर्णी. बार्शीच्या मळेगावला पाहुणे, बार्शीत पाहुणे, म्हैसगाव, कोरडवाडी समजा पाहुणे. कुठलं जास्त पाहुणा नाही, जास्त गोतावळा इकडे या मेवना बी इथं.
काय जाधव साहेब बागायतदार, काय चहा वगैरे प्यायचा? काय चहा वगैरे प्यायचा का काय?
काय नको.
नाही तर चला चहा पाणी नाश्ता वगैरे करून येऊ. हा होय बापू, काय चहा पाणी नाश्ता वगैरे काय करून यायचं झालाय का?
हाव चहा झाला की आता आपला.
बर बर बर. मग आता आरती झाली की आपलं लाईनला लागो, मधुगिरी मागो, खाओ बिओ आणि आपलं निघो पंढरपुराकडे का गोंदावल्या ह्याला जायचं तुळजापूर.
हा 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 तुळजापूर.
बर ठीक आहे, जायचंच नाही घराकडे अजिबात. हो हो, तुमचं काय म्हणणं आहे मग माऊली?
अजिबात महिनाभर जायचं नाही.
काय नाही, तुम्ही जसं असेल तसं,
असं आहे का ना? हा
तुम्ही माणसात तुम्ही घरी नेन तेव्हा जायचा.
जसं तुमचं असेल तसं. बर बर.
बर बर, तसं तसं करू. तुमचं काय बागायतदार म्हणणं आहे?
काय ना काय
नाही ना? मग मग पा पडशे शिवायच्या का?
काय अडचण नाही. सो सोन्या समजा हँडल करतोय आता.
करतोय ना मग पडशे शिवायचा का पडशे? होय बापू, हा सरळ पडशे शिव आणि आपलं इकडले इकडं आता काय ह्या का फोन पे मारते ते काय टेन्शनच घ्यायचं नाही.
हा शेवटी दहा गेलं पाच उरलं आता.
हो, मी सोन्याला फोन करून सांगतो काय दहा पाच हजार फोन पे कर म्हणून. हा.